नमस्कार, Rupali's Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त मसालेदार चमचमीत मासवडी आणि त्याचसोबत झणझणीत तर्रीदार आमटी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज ह्या मासवड्या आपण बनवणार आहोत आणि त्याचसोबत मी शेअर करत आहे काही बेसिक टिप्स. तर मनात कोणतीही भीती न ठेवता ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमच्याही मासवड्या अगदी उत्तम होतील. सगळ्यात पहिल्यांदा आपण मासवडीसाठी लागणारं सारण बनवायला घेऊयात. तर इथे या कढईमध्ये मी घेत आहे 1 वाटी किसलेलं सुक्कं खोबरं. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे खोबरं छान भाजून घेऊयात. भाजलेलं खोबरं इथं या प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. सेम कढईमध्ये अर्ध वाटी पांढरं तीळ इथं मी भाजून घेत आहे. तीळ छान फुललं की ते सुद्धा आपण सेम प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवत सेम गरम कढईमध्ये आपण 1 टेबलस्पून खसखस भाजून घेऊयात. खसखस हलकीशी लालसर झाली की ती सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये छोटा चमचा तेल घेऊयात. गरम तेलामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या छान तळून घेऊयात. आता सेम गरम तेलामध्ये इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते. आपल्याला हा कांदा या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की सेम कढईमध्ये आपण थोडं सुक्कं खोबरं देखील इथं मी चिरून घेतलं आहे, ते सुद्धा आपण परतून घेणार आहोत. तर इथे ओलं वाटण आणि सुक्कं वाटण असं इथे या प्लेटमध्ये मी सेपरेट करून घेतलं आहे. त्याचसोबत अर्ध वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट देखील मी वापरत आहे. तर इथे या प्लेटमध्ये आहे ओलं वाटण. आता जो कांदा आपण इथं परतून घेतला आहे त्यातला अर्धा कांदा आपण दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तो अर्धा कांदा आपण मासवडीसोबत जी आमटी बनवणार आहोत त्याच्या वाटणासाठी वापरणार आहोत. तर इथं मी हा कांदा काढून घेत आहे. आता मासवडीसोबत जी आमटी बनवणार आहोत त्याच्या वाटणासाठी इथे या प्लेटमध्ये मी भाजलेलं सुक्कं खोबरं, आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर घेतली आहे. आपण आता हे मिक्सरमध्ये एक एक करून वाटून घेऊयात. तर अगदी बारीक न वाटता थोडं जाडसर आपण ह्याला ठेवणार आहोत आणि मग हे वाटण आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपण भाजलेला शेंगदाण्याचा कूट देखील घालूयात. त्यानंतर मी ओलं वाटण वाटून घेत आहे. त्यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तिखटानुसार 1 चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, थोडीशी हिंग आणि त्याचसोबत चवीपुरतं मीठ. आता पाणी न घालता आपण मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेऊयात आणि आता हे वाटलेलं वाटण आपण ह्या मिश्रणामध्ये ॲड करूयात आणि हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊयात. तर इथं मासवडीसाठी लागणारं सारण आपलं इथं तयार आहे. आता सेम मिक्सर जारमध्ये आमटीसाठी जे आपण वाटण काढलं होतं ते इथं काढून घेऊयात. आता आमटी थोडी घट्ट व्हावी म्हणून यामध्ये मी फुटाणे वापरत आहे. तर इथं 2 टेबलस्पून फुटाणे मी घालत आहे. आता जसं लागेल तसं पाणी घालत आपण हे वाटण छान बारीकसर असं वाटून घेऊयात. आमटीसाठी इथं वाटण तयार आहे. त्यानंतर मासवडीच्या बेसनासाठी तिखटानुसार इथे या खलबत्त्यामध्ये मी घेत आहे 3 ते 4 हिरवी मिरची, सोबत थोडंसं जिरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ. मीठ घातल्यानंतर मिरची ही पटकन कुटली जाते. खलबत्त्यामध्ये आपण ही मिरची छान अशी ठेचून घेऊयात. तर इथं हा मिरचीचा ठेचा मस्त असा तयार आहे.
त्यानंतर इथे या भांड्यामध्ये आपण 2 वाटी बेसन पीठ चाळून घेऊयात. बेसन पीठ चाळून घेतल्याने ते छान सुट्टं होतं, पाणी घातल्यावर छान एकत्र मिक्स होतं आणि त्यामध्ये गिठुळ्या देखील होत नाहीत. चाळलेल्या बेसन पिठामध्ये इथं मी 1 वाटी पाणी घालत आहे. आपण हे एकत्र मिक्स करूयात. तर इथं सेम वाटीच्या मेजरमेंटनी मी पाणी ह्याच्यामध्ये घालत आहे. आत्ता इथं मी 1.5 वाटी पाणी यामध्ये वापरलं आहे आणि एकत्र मिक्स करून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ आपण यामध्येच घालून घेऊयात आणि एकत्र मिक्स करूयात. त्यानंतर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. जाड बुडाची कढई इथं वापरायची. 1 टेबलस्पून तेल घ्यावं, यामध्ये पाव चमचा हिंग आणि त्याचसोबत पाव चमचा हळद मी यामध्ये घातली आहे. जो आपण मिरचीचा ठेचा केला होता तो देखील आपण आता यामध्ये घालूयात आणि छान तेलामध्ये परतून घेऊयात. ठेचा परतून झाला की यामध्ये सेम वाटीच्या मेजरमेंटनी मी 1 वाटी पाणी यामध्ये घालत आहे. हे व्यवस्थित आपण एकत्र हलवून घेऊयात. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर या पाण्याला छान उकळी येऊ देऊयात. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि मग जे बेसन पीठ आपण पाण्यामध्ये एकत्र मिक्स केलं होतं ते मी आता ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता गॅसच्या लो फ्लेमवर आपल्याला हे बेसन छान असं शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवायचं आहे जेणेकरून कढईच्या बुडाला बेसन लागणार नाही. सगळीकडनं एकसारखं असं हे बेसन मस्त असं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल गाठी होऊ द्यायच्या नाही. वाफेवर तसंच गॅसच्या लो फ्लेमवर आपण हे बेसन छान शिजवून घेऊयात. ओल्या हाताला जर बेसन लागलं नाही की समजावं हे बेसन व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे. तसंच हे बेसन थोडं ओलसर ठेवावं, खूप जास्ती घट्ट बनवू नये. बेसन गरम असतानाच आपण maswadi बनवायला घ्यायची आहे. तर इथे या पळपटावर मी हा रुमाल ओला करून घेतला आहे. यावर आपण सुक्कं किसलेलं खोबरं थोडं घालून घेऊयात आणि त्याचसोबत आपण बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालूयात, म्हणजे maswadi बाहेरून सुद्धा खूप छान दिसेल. आता यावर गरम गरम बेसन आपण 1 चमचा घालून घेऊयात. हात ओलसर करून आपण ओल्या हाताने हे बेसन गोल आकारामध्ये थापून घ्यायचं आहे. इथं जर हे बेसन घट्टसर शिजवलं तर ते व्यवस्थित थापता येत नाही, इझिली स्प्रेड होत नाही. त्याचबरोबर मासवडीचा रोल बनवताना तो चिरटतो आणि मग मासवड्या व्यवस्थित पडत नाहीत. तर इथं असं हे मध्यम थापून घेतल्यानंतर आपण आता त्यावर सारण घालूयात. तर भरपूर असं सारण आपण यावर यूज करणार आहोत, म्हणजे maswadi खायला छान देखील लागते आणि ती बिलकुल पिठळ लागणार नाही. सारण घातल्यानंतर आपण पुन्हा याला थापून घेऊयात, ह्याची साईज वाढवून घेऊयात. आपल्याला हे बिलकुल जाडसर ठेवायचं नाहीये. बरेच जण सुरुवातीलाच पीठ जास्ती घेतात, पळपटाच्या आकाराप्रमाणे ते थापून घेतात आणि मग त्यावर सारण घालतात, पण तसं केल्याने हाताला भरपूर चटके बसतात. मला ही पद्धत थोडी सोयीस्कर वाटते. तर इथे पोळपाटावर मावेल इतकाच रोल आपण बनवत आहोत. तर इथं सारण घालून घेतल्यानंतर रुमाल असा उचलून घ्यायचा, थोडा वरती मी इथं सरकून घेत आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण पहिला फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहताय रोलला बिलकुल चिरा पडत नाहीयेत आणि इथं दुसरा फोल्ड देखील मी करून घेतला आहे. आपण आता हे उचलून अगदी मध्यभागी ठेवूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्याची ओपनिंग क्लोज करून घ्यायची आहे. जसं हे बेसन थंड होईल तसं तो दिलेला शेप घ्यायला स्टार्ट करेल. तर इथं दोन्ही हातांनी मी सगळ्यात पहिल्यांदा या रोलची ओपनिंग बंद करून घेतली आहे आणि मग आपल्याला ह्याला माशाचा आकार द्यायचा आहे.
तर इथं हाताने अशा पद्धतीने आपण ह्याला प्रेस करायचं आहे. दोन्ही साईडची ओपनिंग देखील मी इथं क्लोज करून घेत आहे. असं म्हणतात बेसन जर व्यवस्थित शिजवलं की मासवड्या फुटत नाहीत, त्या छान बनतात. पण बेसन शिजवताना ते बिलकुल घट्टसर शिजवू नये. लागल्यास तुम्ही वरून गरम पाण्याचा हपका त्यावर देऊ शकता. तर इथं या रोलच्या दोन्ही साईडच्या ओपनिंग मी व्यवस्थित अशा क्लोज करून घेतल्या आहेत आणि छान ह्याला जसा जमेल तसा मी माशाचा आकार ह्याला दिला आहे. आपण आता ह्यावरचा रुमाल काढून घेऊयात. तर तुम्ही पाहताय रोल बिलकुल मधून कुठून चिरटला नाहीये, त्यातून सारण बाहेर निघालं नाहीये. व्यवस्थित असं आपण ह्याला छान असं प्रेस करून ह्याला छान आकार दिला आहे. तर आता हा रोल असाच हातात न उचलता रुमालाच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्याला एका हातावर असा घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहताय अगदी परफेक्ट हे झालं आहे. आपण आता हा रोल एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण पुढचा आणखीन एक मासवडीचा रोल बनवायला घेऊयात. दुसऱ्यांदा बनवताना इथं मी हा रुमाल पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पोळपाटावर असा हातरला आहे. यावर थोडं पाणी घालायचं म्हणजे maswadi रुमालाला चिकटून राहणार नाही. तर maswadi बनवताना लक्षात ठेवण्यासारख्या अशा महत्त्वाच्या टिप्स म्हणजे मासवडीचं सारण अगदी बारीक न वाटता थोडं जाडसर वाटावं आणि चवीला झणझणीत असावं, म्हणजे मासवड्या खायला खूप छान लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे बेसन पीठ शिजवताना खूप घट्टसर न शिजवता पातळसर ठेवावं, म्हणजे ते व्यवस्थित थापलं जातं, मासवडीचा रोल चिरटत नाहीत आणि मासवड्या छान निघतात. तिसरी गोष्ट म्हणजे शिजवलेलं बेसन गरम असतानाच त्याच्या वड्या बनवायला घ्याव्यात, म्हणजे वड्या छान होतात. तुम्ही जर खूप जास्ती प्रमाणात या वड्या बनवणार असाल, जसं की अर्धा किलो बेसन पिठाच्या तुम्हाला मासवड्या बनवायच्या असतील, तर सुरुवातीला आतपाव बेसन पीठ शिजवून त्याच्या मासवड्या बनवून घ्यायच्या आणि मग राहिलेल्या बेसन पिठाच्या मासवड्या बनवायच्या. असं केल्याने बेसन पीठ वड्या बनवताना गरम देखील राहील आणि सारणाचा देखील तुम्हाला अंदाज येईल. ह्या काही बेसिक टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या, पहिल्यांदा जरी तुम्ही ही maswadi घरी ट्राय करत असाल तरी ही maswadi अगदी अचूक बनेल. रोल बनवल्यावर हाताने त्याला माशाचा आकार देताना घाई गडबड न करता सावकाशपणे हळुवारपणे ही प्रोसेस करावी, म्हणजे रोल चिरटत नाही, फुटत नाही. तुम्ही जास्ती जरी सारण यामध्ये भरलं तरी ते बाहेर येणार नाही. इथं हे सारण ओलसर असल्यामुळे आणि आपलं बेसनही थोडं ओलसर असल्यामुळे असं व्यवस्थित प्रेस केल्याने सारण आतमध्ये व्यवस्थित चिकटून राहतं. तर तुम्ही इथं पाहताय किती सुंदर असं हे झालं आहे, बिलकुल हे मधी आधी कुठं चिरटलं नाहीये. हा सुद्धा रोल आपण सेम प्लेटमध्ये काढून घेऊयात. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण या वड्या पाडणार आहोत. त्यानंतर आपण आता आमटी बनवायला घेऊयात. तर कढईमध्ये घेतला आहे 1 चमचा तेल. गरम तेलात घालूयात 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा घरगुती मसाला. तो छान परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आमटीसाठी बनवलेलं वाटण मी ह्याच्यामध्ये संपूर्ण ॲड करत आहे. वाटण परतताना जर ते थोडं कोरडं झालं तर यामध्ये जसं लागेल तसं मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं वाटणाचं पाणी घालून हे वाटण छान असं परतून घेणार आहे. थोडीशी हळद मी ह्याच्यामध्ये ॲड केली आहे, ती आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. तर इथं वाटणाचं पाणी मी थोडं ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आपण आता हे एकत्र व्यवस्थित हलवत हे वाटण मस्त तेल सुटस तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे.
तर इथं हा रस्सा घट्ट पातळ तुम्हाला जसा हवा असेल त्या पद्धतीने गरम पाणी तुम्ही या मसाल्यामध्ये ॲड करायचं. गरम पाणी घातल्यानंतर इथं हे व्यवस्थित मी हलवून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा ह्याला छान हलवून घेऊयात. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर आपण या आमटीला छान उकळी येऊ देऊयात. तर तुम्ही इथं पाहताय आमटी मस्त अशी उकळत आहे, छान तरी यावर आली आहे. तेल आपण यामध्ये जास्ती वापरलं नाहीये, पण मसाला आपण जितका छान परतून घेऊ तितकी मस्त तरी या आमटीला येते. रस्सा छान उकळला की गॅस बंद करूयात आणि मग बारीक चिरलेली कोथिंबीर मी यावर घालत आहे. खूपच टेम्पटिंग आणि झणझणीत असा हा रस्सा दिसत आहे. बाजरीच्या भाकरीसोबत maswadi आणि हा रस्सा खायला खूपच मस्त असा लागतो. हा बेत तर एकदा घरी झालाच पाहिजे. संपूर्ण थंड झाल्यानंतर सुरीनी इथं मी या वड्या कापून घेत आहे. तर अगदी पातळसर न कापता 1 ते 1.5 सेंटीमीटर जाडीच्या इथं मी या वड्या कापून घेत आहे. हे अगदी गरम असताना जर या वड्या कापल्या तर सुरीला पीठ लागतं, तसंच वड्या व्यवस्थित निघत नाही. आपण आता यातली एक वडी काढून पाहूयात. तर इथं ही maswadi व्यवस्थित अशी सेट झाली आहे, खूपच सुंदर दिसत आहे, शेपही अगदी परफेक्ट आला आहे आणि सारण आपण यामध्ये भरपूर असं भरलं आहे. तुम्ही पाहताय खालच्या बाजूने देखील ही व्यवस्थित अशी बंद झाली आहे. कापल्यानंतर इथं याचं सारण बाहेर आलं नाही किंवा या मासवड्या फुटल्या नाही. तर अशा पद्धतीने maswadi आणि त्यासोबत मस्त झणझणीत तरीदार आमटी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर Rupali's kitchen katta channel subscribe केला नसेल तर तोही सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.